पुन्हा दुसरी प्रथा माहिती आहे का? तिथंच पाच रुपयाची पेंडी घेते आणि एका गाईच्या तोंडात देते आणि घरच्या गाईला वैरण टाकायला म्हणले नग नाही गेले, कसं तरी होतं, शेणाच्या कोठ्यात जाता येत नाही. ह्या चोंबाळ्या गप्पा त्याला कळत नाहीत, कळत नाहीत त्याला. पीस घ्यायचा, त्याच्यावर नारळ ठेवायचं, चंद्रभागेला सोडायचा. हिनं सोडा की जिने इकला तिचं पोरग लगेच येतं आणि ते पीस नारळ घेऊन जातं आणि ते लगेच दुसऱ्या बाईला इकित. इडी एका चंद्रभागा एक एक नारळ दीडशे जणाला इकायचं ते घ्यायचं, इडी येते. सर्व तीर्थाच्या आंघोळी केल्याचं पुण्य चंद्रभागा पाहायला भेटतं. चंद्रभागा डोळा देखलिया, सगळे तीर्थ शुद्ध करण्याची ताकद चंद्रभागेत येते. आणि तिला असं दुरणात दिवा ठेवायचा आणि ते दुरण सोडून द्यायचा. दिवा जळाला की दुरण जळतू, दुरण जळाला की चंद्रभागात पेटती. आपल्या डोसक्यावर असा मोठा टेंबा पेटीला म्हणलं वा काय सुंदर दीपदानम ततेवचम, असं जमल का? कसं शक्य आहे? त्याच्यासाठी शास्त्र आहे, काही पण नाही करायचं. मंदिरात गेल्या तर मागून पेढा चिटकी द्या, देव मागून खातो का? किती महाराज मेल्यावर सुधरता तुम्ही, कशाला करता आगावपणा? मागून पेढा खात असतो का देव? चंद्रभागेमधून त्या पवित्र गंगेतून काशीतून ज्या वेळेला हात वरी आला, सगळ्या बायका पेढा टाकू लागल्या, हात पालथा, हळद कुंकू टाकलं हात पालथा, फुलं टाकले हात पालथा. दमले लोक, दमले. कोणी पैसे टाकले हात पालथा, सोन्याचं नाणं टाकलं हात पालथा, चांदीचं नाणं टाकलं हात पालथा, काही वस्तू टाकल्या हात पालथा. मग हे जे होतं ना रविदास महाराजांचा मित्र, त्यांनी विचार केला काही टाकलं हात पालथा, काही टाकलं हात पालथा. त्यांनी काय केलं तर जे आदला द्यालता का त्याची फुलं घेतली होती आदल्या दिवशीच. काल स्नान करून अर्धे फुलं त्याच्या लाल पांढऱ्या रंगाची फुलं घेऊन शिवजीच्या पिंडीवर टाकले होते अर्धे, आणि अर्ध्या अर्धा राहिला होता तो मोडून आज फुलं घेतले होते. आणि ते फुलं ज्या वेळेला हातावर टाकले त्यावेळेला हातानं ते फुलं अशी मुठीत दाबले, दोन तीन वेळेस हात खालीवरी आला आणि हात अदृश्य झाला. आणि पुन्हा एकदा हातवरी आला, त्या हातात एक कंगन अडकलेलं होतं. कोणी घ्यायला गेलं की कंगन अदृश्य होत होतं. आता हा वारकरी याने विचार केला आपण कशाला घ्यायचं ते, ते निघून गेलं. कालांतरानं हा काशीतला यात्रेकरू घरी परत आला, ते प्रसाद वगैरे दिला रविदास महाराजांना आणि ते हाताची प्रक्रिया सांगितली. असा एक हात आलता, पैसे टाकले, पेढा टाकला, हात अदृश्य झाला. पण ज्या वेळेला तू दिलेल्या आदल्याचे जे पैशाची फुलं घेतले होते ते फुलं टाकल्यावर त्या हातानं फुलं स्वीकारले. पण एक रविदास त्या हाताला एक कंगन होतं रे, ते कंगन मात्र त्या हातानं कोणाला घेऊच दिलं नाही. तर चमडे बुडवायचं कुंड असते का, चमडा बुडवायचं कुंड होतं. त्या कुंडात रविदासानं हात घातला आणि त्याच्यातलं ते कंगन काढून दाखिलं. त्यावेळेला काशीतल्या गेलेल्या व्यक्तीच्या डोळ्यातून पाणी आलं. अरे जो घरी नीट वागतो का त्याला काशीतला मालक घरी पावतो. नियत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है, नियत तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है, कर्म तेरा अच्छा है तो घर में मथुरा काशी है. वागणं चांगलं. अरे बुट चपलं शिवणाऱ्याचा, तुमच्या आमचे बुट चपलं शिवणारा रविदास महाराज, या महात्म्याला काशीतल्या विश्वनाथांनी कंगन घरी द्यावा. आई बापाची सेवा करणाऱ्या रविदासांना घरी कंगन द्यावा. ही सेवेची ताकद आहे, हा संतांचा महिमा आहे. एकच पुरावा सांगतो पूर्णविराम. इंद्राच्या एका चुकीमुळे अमृत खराब झालं. इथपर्यंत आलतो ना आपण. अमृत नासलं, पाच प्रकारचं अमृत होतं. हे अमृत शुद्ध करण्यासाठी एकशे चोवीस यज्ञ केले, हे पण सांगितलं होतं. तरी पण अमृत शुद्ध झालं नाही. मग इंद्राला सांगण्यासाठी चार लोक आले, त्याच्यापैकी एक नारद होते. हे चार लोक एकत्रित आले आणि इंद्राला सांगितलं, हे अमृत शुद्ध करण्याची ताकद मृत्यूलोकातल्या संतांमध्ये आहे. तुम्ही गजानन चरित्रामध्ये, विजयामध्ये चरित्रात एक प्रसंग आहे का, चिंचवणं खराब झालं. आता त्या काळात विदर्भात त्या पदार्थाला चिंचवण म्हणत असतील. आपल्याकडं एखाद्या वेळेस त्याला मला हे म्हणता येईल, दही आणि मिरच्या टाकून केलेलं त्याला पंचामृत म्हणता येईल, पंचामृत म्हणता येईल. त्याचं नाव पंचामृत आहे, पण ते लय खाता येत नाही. ते असं उगं थोडं थोडं खावं लागतं ना, ते थोडं थोडं फुरका हाणणं तोंडातून गुळणी येणं आणि सगळ्याचे शर्ट भरणं संगच. पंचामृत म्हणल्यावर एकाला वाटलं अभिषेकाचंच आहे का नाही ते, ते शॉक लागल्यासारखं खावं लागतं असं थोडं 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 थोडं. त्याच्यात काय नाव मोठं, मिरच्यान दह्याचं जरसं शेंगादाण्याचा कूट वगैरे, तिळाचा कूट, गुळाचं पाणी वगैरे असं असतंय, काय त्याला दुसरं असणार आहे. आणि मग ते चिंचवण्यातले जंतू सुद्धा नाहीसे करायची ताकद सद्गुरू गजानन बाबांची. अख्खा आग्या मोहळ चावलं एकदा महाराजांना, मोहळ चावलं. भक्तगण इतके त्रास, इतके त्यांना त्रास झाला की महाराजांना किती त्रास, महाराजांना किती त्रास, त्यांचं अंतःकरण तुटू लागलं. बंकटलाल नावाचा एक फार मोठा भक्त होता महाराजांचा, फार मोठा बंकटलाल, की महाराजांच्या अंगावर अशा माशा कडा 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 चावतात. तज्ज्ञ डॉक्टरचं मत आहे दहा ते बारा आग्या मोहळाच्या माशा चावल्या की माणूस वाचत नाही, कारण त्याचं विष भयानक आहे. आग्या मोहळाच्या माशा.
माशा ह्या सगळ्या विषारी नसतात. काही लष्कर माशा असतात, काही अंडी घालणारी माशा असतात, काही मध जमा करणाऱ्या माशा असतात. सगळ्या मोहळाच्या माशा चावक्या नसतात. चावता सगळ्यांना येते पण सगळ्यांमध्ये विष नसते. ते काही अंडी घालणारी असतात, काही मध आणणारे असतात आणि काही मध सांभाळणारे असतात. त्या माशां मात्र मात्र विष असते. त्या दहा अकरा जरी चावल्या तरी माणूस एखाद्या वेळेस नाही डॉक्टर डॉक्टर सापडला तर जाऊ शकतो. पूर्ण मोहोळ चावलंय. योगी पुरुष होते. कशामुळे मोहोळ उठलं माहितीये का? कंस भाजायची आकटीत त्या झाडाखाली केली. त्या धुराणा माशा उठल्या, माशाने कडा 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 चावा घेतला, सगळी जवळ आले. कोणी असे एक एक काटा काढू लागले. महाराज म्हणले अरे काय कशा करता कशा करता? नाही म्हणले हे मोहोळ जाळून टाकायचं. कोण जाळणार आहे म्हणले तुम्ही? तुम्ही कोण जाळणार? एक मोहोळ जाळलं म्हणजे देशातली सगळी मोहोळ जळत असतात. तुम्हाला किती त्रास आहे? अरे मला कसला त्रास आहे म्हणले. डोळे झाकले आणि चिंतन केल्याबरोबर अंगातले काटे बाहेर. हा सद्गुरू गजानन बाबांचा महिमा आहे. असाच महिमा ज्ञानोबारायांचा. ज्ञानोबारायाला शुद्धीपत्र घेत असताना एक रेड्या होता समोर, कोळी चालला होता पखाल घेऊन. पूर्वीच्या काळात कोळी दादा पाणी भरत होते. पखालीला चार तोंड असतात, पाणी टाकायचे दोन आणि पाणी काढायचे दोन. तुम्ही फक्त लहानपणी पाहिलं असेल आपण ज्येष्ठ लोकांनी, बाकी आताच्या तरुणांना काय माहिती ती पखाल. ती पखाल घेऊन तो कोळी दादा जात असताना त्या हल्याचं त्या रेड्याचं नाव ज्ञाना होतं आणि ज्ञानोबारायचं नाव सुद्धा ज्ञानदेव. काय होतं माहिती का, काही खपल्या काढणार माणसं असतात, खपल्या काढणार. एक जगाच्या मालकाने एक असा वर्ग तयार केला, तो बायकात असो की माणसात असो, फक्त दुसऱ्याचं इचकिनार. त्या वर्गाला काहीच समन नाही, काहीच समन नाही. काही काही बायकांना इतका नाच, सतरा घरचा चहा पिऊन फक्त दुसऱ्याचे कपडे धुतच पळती. तुला दक्षिणेचा राजा यम असा धुईल एखादीशी. काही काही माणसं इतके अन्नाच्या बैठकीत चहा प्यायचा की तुमच्या इथं येऊन प्यायचं, उन्हा भोकायचं, तुमच्या इथं दूध प्यायचं की यायच्या बैठकीत जायचं, यायच्या बैठकीत जर पोहे खाल्ले की तनपुरे महाराजाच्या बैठकीत शिरा खायचा. नुसते इचकेच माणसं, इचकेच. याचं ते चाललं त्याचं हे झालं ना असं ते झालं. कशाला घाण बक्षी तू? इतराची चेष्टा हे तो खाणे लागे विष्ठा. देहूतले मालक म्हणले दुसऱ्याची चेष्टा करणं म्हणजे घाण खाल्ले इतकं पाप आहे, विष्ठा खाल्ले इतकं पाप आहे.
वाटेल ते प्रयत्न करून अमृत शुद्ध होत नाही. जा म्हणले मृत्यू लोकात एक साधा ज्ञानोबरायचं सांगत होतो. म्हणले तुझंही नाव ज्ञाना, ज्ञानोबरायला तू म्हणणं माझी पात्रता नाही, पुन्हा एकदा माफी मागतोय. ज्ञानोबरायला ती कर्मठ लोक म्हणले अरे तुझं नाव ज्ञान आहे, ह्या म्हशीच्या पोराचं नाव ज्ञान आहे, दोघांचा आत्मा एकच आहे. फडेल दिशी कोळ्याच्या हातातला कोरडा घेतला, त्याला मारा वाटत नव्हतं, त्या कोळीदादाचं पोट त्या हाल्यावर होतं, कारण दिवसभर त्यानं पाणी टाकायचं आणि संध्याकाळी भाकरी जमा करायच्या. कशावर जगल ते बिचारा, कसा मारील त्या रेड्याला. त्याच्या हातातला चाबूक घेतला, फडफड त्या रेड्याच्या पाठीवर मारले. जशी रेड्याच्या पाठीत ठोके लागले तितके ज्ञानोबराच्या पाठीवर वळव उमटतात. माझा आणि त्याचा आत्मा एकच आहे. ह्या रेड्याला ज्ञानोबाराया इतकं महत्व आहे आळे फाट्याला. मालकांनी सांगितलं, आळंदीतल्या मालकांनी, ज्याला माझ्याकडे यायला भेटत नसेल त्याने या रेड्याचं दर्शन घ्या, तुम्हाला ज्ञानोबरायचं तुकोबरायचं विटेवरच्या मालकाचं दर्शन झालेलं पुण्य होईल. रेड्याचा हाल्याचा देव केला महाराज, हाल्याचा रेड्याचा देव करायची ताकद या संतांमध्ये, या संतांमध्ये काय व्याप्ती. तरी एक जणानं सांगितलं, का रे तुझा आणि त्याचा आत्मा एक आहे, तू वेदाच्या ऋचा म्हणतो, ज्ञानोबरायला असं म्हण, मग हा म्हणेल का? लगेच हात म्हैशीपुत्रामुखे हो वृक्षाम यजुरेवच, तीनच वेदाचं नाव घेतलं नाही का, वृक्षाम यजुरेवच, अथर्वाचं नाव घेतलं नाही. तीन वेद मुखारविंदातून वदले, म्हैशीपुत्रामुखे बोलवणे श्रुती. काय ताकद आहे महाराज. हा ताक, हा महिमा ज्ञानोबरायांचा आहे. काय त्यांचा महिमा वर्ण वारंवार. चला अमृत शुद्ध करण्यासाठी एक शेवटचे संत ऐका पूर्ण विराम. कमी कीर्तन केलं की लोक म्हणतील इथं पाकिट नसते म्हणून चाक आणलं असं म्हणतील ना माणसं. पण ऋषीमंचमी आजचं हे इन्कम टॅक्स भरल्याचा कारभार आहे. ज्या मातीत मी राहायला आलो त्या मातीत आनंदाच्या दोन टायमाच्या भाकरी खातो. मी तर काही देऊ शकत नाही या मातीला, पण या मातीत एका संतांचं मंदिर आहे म्हणून दोन सेवा इथं वर्षभरात आपण ऋषीपंचमीची ही करायची. इतकं माणूस आहे, बाकी काय त्याला. मी काल मांगूळ झनकला होतो. काय ना आमदार साहेबाचं नाव कालच्या, अमित, अमितजी झनक, त्यांचाच कार्यक्रम होता कालचा, तिथं होतो. परवाला हराळला होतो, हराळकर साहेबांच्या गावाला. डॉक्टर हराळ साहेब आहेत सातोन्याला डॉक्टर, त्यांच्याकडेच होतो जेवायला परवाला. खूप कीर्तनाला जात असतो मी. दर तीन महिन्याला शेगावला दर्शनाला जात असतो. कारण कारण सांगू शेगाव किती पवित्र आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नंतर वारकरी संप्रदायाचं कोण काम करीत असेल तर फक्त शेगाव, फक्त शेगाव. ज्या गावाला टाळ नाही, ज्या गावाला विना नाही, ज्या गावाला पकवाज नाही, ज्या गावाला भजनाला सतरंजी नाही, याच्या पलीकडे जर तुम्ही संस्थांना विनंती केली तर भजन म्हणण्यासाठी स्पीकर सुद्धा संस्थान देऊ शकते. इतकं नाविन्यपूर्ण maharashtra च्या मातीत भारत देशात वारकरी संप्रदायाचं काम करणारं, समाधीतून काम करणारं एकच संस्थान सद्गुरू गजानन बाबा शेगाव संस्थान. याच्या पलीकडे सांगू का तुम्हाला, पोरगी जर माहेराला गेली ना, माहेराला गेली ना काका अण्णा, तर प्रत्येक वेळेला मायन बाप तिला साडी चोळी घेत नाही. मोरेगावकर, साडी चोळी प्रत्येक वेळेला मायबाप पोरीला घेत नाहीत. पण तुम्ही जितक्या वेळेला दिंडीत माझी इथली माऊली जाईल तिला साडी आणि चोळी सद्गुरू गजानन बाबा समाधीतून पूर्ण करतात. आजचा नियम आहे कितीतरी दिवसाचा, दिंडीत आलेली कुठलीही महिला बिना साडी चोळीची शेगावतून गेली नाही पाहिजे. हा संस्थांचा दंडक आहे. माणूस जा त्याला कपडे करणार. तुम्ही कोण्या पाहुण्याचे सगळे पाहुणे तुम्हाला कपडे घेऊ शकतात का? तुम्ही दर्शनाकरता जा शेगावला पायी चलत जा तरी तुम्हाला काही माणसं इथून एसटीत जातात आणि शेगावच्या अलीकडे दहा किलोमीटरनं चलत जातात. आम्ही दिंडीत आलोत म्हणते. आता हा ज्याचा त्याचा चांगुलपणा आहे का वाईटपणा आहे तुम्ही ठरवा. तरी पण संस्थान म्हणते दिंडी आणली ना चला तुम्हाला कपडे. या भारत देशातल्या माऊलीचं डोकं झाकायचं, अंग झाकायचं काम कोण करीत असेल, साडीचोळीचं काम करत असेल तर भारतात एकच संस्थान आहे, फक्त शेगावचं संस्थान, जिथं दर एकादशीला कीर्तन होतंय. दर एकादशीला कीर्तनाची परंपरा आहे, इतकी इतकी मोठी, प्रत्येक उत्सव साजरे होतात. असं संप्रदायाचं, वेदाचं, शास्त्राचं, पुराणाचं मूर्तिमंत संघटन करून त्याची जोपासना करणारं संस्थान म्हणजे शेगाव संस्थान आहे. आणि म्हणून असं जावंसं वाटतं. तिथल्या कणाकणात पांडुरंगाची व्याप्ती आहे, तिथल्या कणाकणात शिवशंकराची व्याप्ती आहे. अशा पवित्र तीर्थावर जात जा, अशा पवित्र देवांचं दर्शन घेत जा. कोण्या देवाचं दर्शन घेता? परवाला एका पाहुण्याकडे गेलो, ते म्हणले आमच्याकडे काल कार्यक्रम झाला. कसला? नाही तुम्हाला नाही सांगत. म्हणलं काय झालं मला सांगायला, माझे कानं थोडीच फुटणार आहेत. नाही म्हणे आमच्या काय झालं, आमच्या मधल्या मुलाला मुलगा नव्हता, त्याच्यामुळे मसुबाला पाच बोकडे कापले आणि मग आमच्या मधल्या मुलाला मुलगा झाला. जो मसुबा बोकडे खातो ते पोरं कसा देईल? मग एक काम करा ना म्हणलं, तुमच्या मसुबाला तुला काऊन नाही कापलं? तुझ्या पोराला इशिक पोरं असे वरूनच पडले असते. शेळीचं पोरग खाल्ल्या मसुबा पोरं देत असतो का? अरे मसुबानं वाघ मागावा, वसुबानं सिंह मागावा, मसुबानं बिबट्या मागावा. शेपुडीचं हिवराचा पाला खाणार शेपुडीचं पोरग. हे असले देव नका पाहू, भिताड पडन अंगावर. शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. जे आपल्या पोटाकरता रडते त्या नालायक देवायला कशाला आपलंसं म्हणता. परवाला भगवान बाबा आनंदगडकर इथं जालन्यापाशी एक संस्थान आहे, भगवान बाबा आनंदगडकर, त्यांनी वाघरुळची हिंसा बंद केली. जगदंबेचं मंदिर आहे तिथं वाघरुळला, हत्या करणं बंद केलं. दुसरं गाव कोणतं रे? नादापूर. तिथले सुद्धा देवी पसलं, बोकडे कापणं बंद केले. आपल्या चारठाणला एक आप्पा होते, त्यांचे चिरंजीव इथं शिक्षक आहेत सेलूला, मला नाव आठवणं, त्यांनी सुद्धा एका देवीपाशी बोकडे कापायचं बंद केलं. मिरच्याचा धंदा होता त्यांचा चारठाणला, मला नाव आठवणं, मी चारठाणला शिकेल. वैजनाथ आप्पा, वैजनाथ आप्पांनी एका देवीपाशी बोकडे कापायचं कायमचं बंद केलं. किती पुण्य भेटलं असेल त्या महात्म्याला. दोन देवीपाशी बोकडे कापायचं बंद केलं इथं आनंदगडच्या महाराजांनी, किती पुण्य भेटलं असेल त्यांना. जी देवी बोकड्या मागती त्या देवीच्या पुढे डोकं टेकू नका. काय पाप लागलं तर लागू द्या गिरगावकरला, उद्या जळू द्या गिरगावकर, काय तुम्हाला घेणे त्याच्याशी. अरे देवी ती माना. तू विटेवरी सखये बाये ओ करी कृपा, सावळे सुंदरी ओ करी कृपा, ओ करी कृपा उजळ कुळ दीपा मार्ग भव सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा, सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा. ह्या देवी मानायच्या. बोकडे न कोंबडे खाणाऱ्या देव्या तुम्हाला कापते नाही एखादीशी त्या देव्या. देव ती माना.